नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर तुम्हाला मेन सांगायची गोष्ट म्हणजे मी कुठलं काम करायला हाती घेतलंय आणि चिवणी त्यात लुडबुड केली नाही, असं कधीच होत नाही आमच्यात, आहे ना चिवा? काय गवारीच्या शेंगा नीट करायचं चाललंय. तर तिने हो ए हे असली पुढची टोकं काढ ना. तर तिला लय नाद आहे कामाचा. ते असं आपण काय करायला लागलं की ते लगेच येऊन करायला लागणारच, म्हणजे लागणारच. खाली शेंगा पाडू नको. आणि मस्त वातावरण झालंय, तर बसलोय आम्ही असं छानपैकी असं बसलोय. आणि वातावरण बघू शकता तुम्ही असं.
वातावरण नाही दिसत.
5:30 किंवा 6 ह्या दरम्यानचं वातावरण आहे आताचं. आभाळ आले. तर काय कपडे तर 2-3 दिवस झालं रोजच वाळाना, तर रोज थोडा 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 3 दिवस झालं रोज टिप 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 पाऊस चालू आहे. राहू दे की मी करते की, तुला सांगितलंय का?
चुप बस की.
काय चुपच की. सकाळच्या व्हिडिओ सांगितलंय ना, ही पोरगी कोणाला पाहिजे असली तर घेऊन जा म्हणून.
नको.
लय त्रास देते.
नको.
नको. छोटे छोटे कर ही शेंगा गावरान नाही तर कसल्या ह्याच्या शेंगा दोघं अशा लांब लांब. तर चाललंय गवारीची शेंग नीट करायची. संध्याकाळी भाजी करायची आहे ना तुला?
इतकं बारीक.
गवारीची शेंगाची भाजी करायची ना?
इतकं बारीक. इतकं बारीक.
तितकं बारीक कर.
हा खायची.
खायची ना? चला तर चाललंय शेंगा नीट करायच्या. अनुष्काचं चाललंय. आज अनुष्का काय करत होती ग दिवसभर?
अगो कपाट किती छान आवरले तिने.
कपाटच आवरत होती आज दिवसभर.
बघ की.
कपाट आवरत होती. आता चाललंय असं झाडून काढायचं. हो का, सुपली घेऊन आली बाहेर. तिथूनच टाकायचा केर.
हो.
चाललंय तिचं झाडून काढायचं.
चल की तुला दाखवते तिने कसलं आवरले.
चांगलं म्हणजे घरी असली ना आवरती तपलं तपलं, म्हणजे घर सगळं आवरते ती. असं वस्तू वगैरे सगळ्या जिथली तिथे ठेवून, कपडे वगैरे सगळे व्यवस्थित ठेवून.
चल की तुला दाखवते. चल की तिने कसं आवरलं.
राहू दे आता, जाऊ दे जाऊ दे राहू दे, नको राहू दे, नको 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 नको, उद्या दाखवू उद्या.
दे मी दाखवते. नाही दिकी दिकी. नाही.
बस इथं, चल बस इथं.
नाही बस.
काय म्हणते अनुष्का? ये इकडं,
कपाट घेऊन ये बाहेर.
इकडे ये.
दाखवा.
नाही.
ये म्हणा. अगं ये तर.
दाखव दाखव.
साड्या किती नेसून बघितल्यात?
ओय, काहीतरी काय बोलते.
<laughs> चो खरं सांग, किती साड्या नेसून बघितल्या?
दोन.
दोन ना?
ओ मम्मी, ती काहीतरी बोलते या.
मग मला माहिती आहे अनुष्का, तू 2-3 तरी साड्या नेसून बघितल्या असणार.
नाही. हा, चक्कर चक्कर.
बघितल्या का नाही? आता मला काय कळणार दिवस पण.
दोन दोन.
बस सांग मला. हा बघ किती नेसून बघितल्या?
हा, एकच फक्त बघितले, ती पण आता इथं काढलेली घडी घालत होती त्यावेळेस.
एक नेसून बघितले.
हा.
बरं असू दे.
बघ की तुला कपाट दाखवते लिहू.
नऊवारी साडी तिला लय भारी नेसता येते. आता हिचं एकदा ऐकू द्या. हा लाईट का बंद केली?
बघितलं. बघितलं ना? चल आता ये बाहेर. माझ्या शेंगा राहिल्या नीट करायच्या, भाजी करायची गवारीच्या शेंगाची.
सगळ्या शेंगा मी तोडल्यात, फक्त तुझी दोन चिरल्यात.
तुला कामाची आहे, त्याच्यामुळं मी टेन्शन घेत नाही.
त्याच्यामुळं मी तेवढीच भाजी खाते.
होय बर, असू देत तर. चला आता चिऊचे पप्पा पण येतील, कारण इथेच वस्तीवरती गेले म्हणल्यानंतर येतीलच आता. आल्यानंतर चहा करायचा मस्तपैकी. लय थंडी वाजते, गार हवा सुटली आणि बसायला पण छान वाटतंय असं बाहेर मस्त.
हो ना.
हो ना.
ओके.